की राज्य निवडणूक आयोगाला आणि आमच्या स्थानिक कलेक्टरला आम्ही ही मागणी करतोय की लोकसभेच्या 3 महिने अगोदर कुठल्या मतदारांची नावं नोंदली गेली, लोकसभा ते विधानसभा कुठल्या नवीन मतदारांची नावं नोंदली गेली आणि लोकसभेनंतर म्हणजे विधानसभेनंतर काही नावं ॲड झाली किंवा डिलीट झाली, ही यादी द्या, त्यांच्या संदर्भातले पुरावे द्या. तर त्या ठिकाणी जिल्हा निवडणूक अधिकारी आणि कलेक्टर ऑफिस असं सांगताय की आम्ही तुम्हाला फक्त आकडा देऊ, कुठली नावं इन झाली आणि कुठली नावं आउट झाली हे करता येणार नाही. जसं माझ्या मतदारसंघामध्ये हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये शेवटच्या 9 दिवसामध्ये भोसरी विधानसभा मतदारसंघाची नावं आली आणि माझी नावं ही भोसरी म्हणजे त्याच्यामध्ये ती आयडेंटिफाय केली गेली की हे मतदान महाविकास आघाडीला जाईल, त्यामुळे ती नावं भोसरी मतदारसंघात शिफ्ट करण्यात आली. हा एवढा मोठा घोटाळा आहे. या ठिकाणी आम्ही राज्य निवडणूक आयोगाकडं, केंद्रीय निवडणूक आयोगाकडं आणि मान्य उच्च न्यायालयामध्ये जी आमची प्रतिस्पर्धी उमेदवारांवर केस चालू आहे त्याच्यामध्ये शपथपत्रावर दाखवत देत आहोत की ही 49,000 नावं ही घोटाळ्याने आतमध्ये आली, 40,300 नावं ही 4 महिन्यात दाखल करण्यात आली, ही नावं मतदारसंघाच्या बाहेर दाखल टाकण्यात आली, ही नावं मतदारसंघाच्या आत आणण्यात आली. माझ्या प्रतिस्पर्धी उमेदवारांनी ज्या एजन्सीज हायर केल्या त्या 2 एजन्सीची नावं मी शपथपत्रावर ॲफिडेव्हिटमध्ये मान्य उच्च न्यायालयामध्ये ठेवत आहेत. त्यांचं झालेलं ट्रान्झॅक्शन कुठल्या अकाउंटवरून संबंधित कंपनीला पैसे देण्यात आलेले आहेत ती नावं सुद्धा आम्ही मान्य उच्च न्यायालय आणि निवडणूक आयोगाकडे देणार आहोत. ही लढाई सोपी नाही, पण याच्यामध्ये आम्ही आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली ही लढाई जिंकू याचा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे.